मुंबई पालिका दहा हजार परवानाधारक स्ट्रीट फूड विक्रेत्यांना प्रशिक्षण देणार आहे. सुरक्षित आणि आरोग्यदायी अन्न उपलब्ध करून देण्याचा पालिकेचा प्रयत्न आहे. सार्वजनिक आरोग्य आणि सुरक्षित आणि आरोग्यदायी अन्न उपलब्ध करण्यासाठी मुंबई महानगरपालिका सुमारे दहा हजार परवानाधारक स्ट्रीट फूड विक्रेत्यांना प्रशिक्षण देणार आहे. बीएमसी आणि भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण यांच्यात हा उपक्रम सुलभ करण्यासाठी एक सामंजस्य करार स्वाक्षरी झालेली आहे. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, आपण पाहतोय अनेक बनावट खाद्य या ठिकाणी विक्री होत असते, अशा वेळेस आता पालिका ऍक्शन मोडमध्ये आलेली पाहायला मिळते.
अ, नक्कीच नीलम, पाहायला गेलं तर सध्या जे खाद्यपदार्थांचे फूड स्टॉल आहेत त्यावरती लोक आहेत ती लोक जे खातात त्याची सुरक्षा किंवा अ, ते स्वच्छता किती आहे ह्याबाबत आहे ते अ, अ, लोकांनी असे अनेक व्हिडिओ पाहिले असतील ज्यामार्फत अ, आपण पाहिलं असेल कुठेतरी भेसळ झाली असेल, कुठे अस्वच्छता असेल. मात्र अ, मुंबई महानगरपालिकेने आता एक नवीन असं पाऊल टाकलं आहे जे अ, दहा हजार अ, जे ते स्टॉल धारक आहेत त्यांना ते अ, ह्या सगळ्या संदर्भात ते अ, प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि अ, त्या अंतर्गत बी एम सी आणि एफ एस ए आय म्हणजेच अ, भारतीय अन्न सुरक्षा अ, यांच्याबरोबर हा करार झालेला आहे. त्या करारामध्ये अ, ह्या सगळ्या ज्या अ, दहा हजार अ, परवानाधारक अ, फूड स्टॉल असणार आहेत त्यांचे जे अ, का कर्मचारी असणार आहेत त्यांना ह्या सगळ्या संदर्भात ते प्रशिक्षण दिलं जाणार आहे. अ, आणि अ, महत्त्वाचं म्हणजे यामध्ये अ, ज्या पद्धतीचं आपण फूड स्टॉलवरती अ, जेवण जे काय बनवतो पदार्थ त्याचं अ, जी सुरक्षा किंवा त्या संदर्भात स्वच्छता आणि अ, त्या संदर्भात रो-, लोकांचा जो आरोग्याचा प्रश्न आहे त्यावरती अ, हा बी एम सी म्हणजे महानगरपालिका आता अ, सगळं भार देणार आहे आणि या सगळ्या परवानाधारकांना ही येथे प्रशिक्षण दिलं जाणार आहे. अ, पाहायला गेलं तर अ, या सगळ्या प्रश्नांवरती अ, खूप अ, म्हणजे बी एम अ, जे पा-, फूड स्टॉल असतात अ, त्या ठिकाणी अस्वच्छता असते आणि अ, ज्या पद्धतीने आपण पाहिलं तर आतापर्यंत अशा बरेच घटना आहेत त्या, अ, त्या, अ, व्हिडिओच्या माध्यमातून, प्रसारमाध्यमांच्या किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून या पुढे येत होत्या, अ, त्याला कुठेतरी आळा बसणार आहे.
जी महेंद्र, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.